नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंचा डाव यशस्वी होणार, अनेकांची होणार घर वापसी, पडद्यामागे झाल्या आहेत राजकारणाच्या हालचाली सुरू. मित्रांनो, काय प्रकरण आहे सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आता महापालिकेच्या निवडणुकांसाठी नागपूर शहरात नव्याने पक्ष बांधणी करण्याचा निर्णय घेतला आहे. प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करताना मुंबईऐवजी नागपूरलाच प्राधान्य दिले जात आहे. संपर्क प्रमुख म्हणून सतीश हरडे यांची नियुक्ती करून नव्या बदल्याचे संकेत पक्षाने दिले आहेत. सोबतच जे नाराज होऊन पक्षाबाहेर पडले त्यांच्याशी संपर्क साधला जात आहे. यात माजी नगरसेवक, जिल्हा प्रमुखसह एकनाथ शिंदेंची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेसमधले गेलेल्या गेलेल्यांचा समावेश आहे. महापालिकेत भाजपसारख्या बलाढ्य पक्षाविरोधात लढायचे असल्याने काही अनुभवी पदाधिकारी नगरसेवकांच्या खांद्यावर भगवा टाकून त्यांच्या हाती मशाल दिली जाणार आहे. शहराचे माजी उपमहापौर, जिल्हा प्रमुख राहिलेले आणि विधानसभा निवडणूक लढण्याचा दांडगा अनुभव असलेल्या एका नेत्याचाही यात समावेश आहे. ही बोलणी स्थानिक पातळीवर सुरू असली तरी पक्षात येणाऱ्या संभाव्य कार्यकर्त्यांची नावे उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचण्यात आल्याचे समजते आहे. उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या वतीने आतापर्यंत संपर्क प्रमुख मुंबईवरून पाठवला जायचा. तो चार दोन पदाधिकाऱ्यांच्या संपर्कात राहायचा. स्थानिक राजकारणाशी संबंध नसल्याने एकतर्फी निर्णय होत होते. माजी मंत्री तानाजी सावंत यापूर्वी नागपूर महापालिकेच्या निवडणुकीच्या आधी एकदा आले, त्यानंतर ते फिरकलेच नाही. त्यांच्या जागी आमदार दुष्यंत चतुर्वेदी यांची नागपूरचे संपर्क प्रमुख नियुक्ती केली होती. काल पक्षात आले आणि संपर्क प्रमुख केल्याने अनेक निष्ठावंत दुखावले होते. अनेकांनी शिवसेनेसोबत संपर्क तोडला होता, काही अज्ञातवासात गेले होते. पूर्वी जिल्हा प्रमुख राहिलेले शेखर सावरबांधे, सतीश हरडे यांचे चतुर्वेदी यांनी पक्षात डिमोशन केले होते. हरडे यांनी तत्काळ पदाचा राजीनामा दिला होता. सावरबांधे यांनी पक्ष सोडून दिला होता. महाविकास आघाडीचे सरकार जाताच दुष्यंत चतुर्वेदी यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांना जय महाराष्ट्र केला आणि एकनाथ शिंदेच्या गोटात दाखल झाले. त्यामुळे संपर्क प्रमुख मुंबईचा करायचा की स्थानिक यावर मतभेद निर्माण झाले होते. उद्धव ठाकरे यांनी यात हस्तक्षेप केला. निष्ठावंत सतीश हरडे यांनी गोंदिया भंडाराचे संपर्क प्रमुखसह संघटक राहिलेल्या हरडे यांच्यावर नागपूर शहराची सूत्रे सोपवली. त्यामुळे निष्ठावंत दुखावले आहेत. अनेकांनी पुन्हा शिवसेनेसोबत काम करण्याची तयारी दर्शवली आहे. लोकाधिकार समितीचे प्रमुख अमित रानडे यांनी पंधरा वर्षाच्या अज्ञातवासानंतर सक्रिय होण्याचे आश्वासन दिले आहे. मागील महापालिकेच्या निवडणुकीत सात ते आठ हजार मते घेणाऱ्या उमेदवारांनी पुन्हा हरडे यांच्याशी संपर्क साधला आहे. दुष्यंत चतुर्वेदी यांच्या काळात झालेल्या नियुक्त्या रद्द करण्याची मागणी केली जात आहे. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा ज्यांना काम करायची इच्छा नाही, फक्त पदं मिरवायचे आहेत, त्यांनी स्वतः पदाचा राजीनामा द्यावा अशी सूचना केल्याचे समजते आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नागपूर शहरामध्ये शिवसेनेची वज्रमूठ बांधण्याची तयारी उद्धव ठाकरे यांनी केली आहे आणि अनेक गेलेले पदाधिकारी पुन्हा उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला संदर्भात काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.